डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी साखळी बॅडमिंटन स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. या स्पर्धेचा अंतिम सामना आणि जे आत्ताच थर्ड प्लेससाठी मॅच झाला त्याच्यात विजयी ठरलेले विराज आणि प्रणव यांना आपण या ठिकाणी बक्षीस देणार आहोत. या प्रसंगी आमचे मित्र आणि अंबाजोगाई तालुक्याचे तहसीलदार साहेब तरंगे साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी ज्ञानेश्वर गीते साहेबांना विनंती करतो, सरपंच, त्यांनी आपण मध्ये यायचं आहे. या सामन्याचा सर्वप्रथम आपण टॉस या ठिकाणी करून घेऊ. आ- आजच्या या स्पर्धेच्या आपल्या फायनल अंतिम सामन्यामध्ये आलेली जोडी आहे चेतन पाडे आणि स्वयं तेलंग, टाळ्या याच्यासाठी. आणि दुसरी जोडी आहे, खास त्यांनी आपल्या बिझी शेड्यूलमधून पुण्यात असताना सुद्धा वेळात वेळ काढून या स्पर्धेसाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेले स्वराज अजिबाकरे आणि संकेत ढगे. या दोन्ही टीमला या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि साहेबांना विनंती करतो की आपण टॉस या ठिकाणी
ए पै कॉईन कुठे आहे?
यानंतर थर्ड प्लेससाठी आहे प्रणव. यानंतर त्या स्पर्धेच्या थर्ड ज्यांनी क्रमांक मिळवलेला आहे विराज आणि प्रणव, या दोघांनाही या ठिकाणी आपण शील्ड देत आहोत. मी तरंगे साहेबांना विनंती करतो की आपण या दोघांना शील्ड देऊन पुढच्या स्पर्धांसाठी आणि त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा द्याव्या. एक इकडून या, एक इकडून या, असं मध्ये.
ए, ये तिकडे. ए, तू दे. एक घ्या.
Twelve seventeen.
मस्त रे.
Eighteen twelve final. Thirteen eighteen. Nineteen thirteen, nineteen thirteen final. Fourteen nineteen. Match point, match point fourteen. अशा प्रकारे विनर झालेले आहेत केतन पाडे. विनर, अभिनंदन विनर, विनरचं अभिनंदन.
Thank you, thank you.
Pade sir, काय प्रतिक्रिया?
सर, मी लास्ट टाइम ना रनरअप झालो होतो. त्यावेळेस माझा पार्टनर होता जयद. आणि ह्या वर्षी मला कसंही करून टायटल घ्यायचंच होतं, म्हणून आम्ही ह्या वर्षी ते लास्ट टाइमचं सगळं भरून काढलं आणि ह्या वर्षी आम्ही विनर झालो. Thank you.
छान मॅचेस पार पाडल्यात, काय प्रतिक्रिया?
धन्यवाद, धन्यवाद. अतिशय उत्कृष्ट मॅचेस झालेले आहेत. सर्वांचं योगदान योग्य पद्धतीनं लाभलेलं आहे आणि अतिशय सुंदर असा शेवट या मॅचेसचा झालेला आहे. सर्वांचे मनापासून धन्यवाद.
तीन महिन्यानंतर पुण्याहून येथे आलो आणि ह्या मॅचेस माझ्या काकांनी आयोजित केलेल्या होत्या आणि खूप दिवसानंतर खेळण्यात आलं. मग काय, विजेता झालो, एक नंबर आलो.
खूप खूप शुभेच्छा तुला भविष्यासाठी.
Thank you, thank you sir.